हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण उन्हाळा स्पेशल थंडगार कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा ते बघितलं. आज आपण थंडगार लस्सी कशी बनवायची ते बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अडीचशे एम एल कपच्या मापाने एक कप घट्ट दही घेतलेलं आहे, चार चमचे साखर, वेलची, थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे आणि एक चमचाभर मलाई. पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि वेलची घालून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. तर त्यामध्ये एक कप घट्ट दही घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. तुम्हाला लस्सी जेवढी थंड हवी असेल त्या प्रमाणात एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घालून त्यामध्ये तयार केलेली लस्सी घालायची. त्यावरती एक चमचाभर मलाई घालायची. मी ते होममेड मलाई घेतलेली आहे. आणि थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे. अशा प्रकारे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने थंडगार लस्सी तयार झालेली आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.